राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार नाशिक शहराच्या वतीनं शहर जिल्हाध्यक्ष गजानन शेलार महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हे घटनाविरोधी आणि लोकशाहीस बाधक विधेयक असून रद्द करण्याची मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या साक्षीने शालिमार चौक येथे निदर्शनं करून जिल्हाधिकारी कार्यालयास निवेदन देण्यात आले. जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारे आहे. सध्याच्या सरकारने हे जनसुरक्षा विधेयक सामाजिक चळवळीतील कार्यकर्त्यांची मुस्कटदाबी व हुकुमशाही व्यवस्था मजबूत करण्यासाठी आणले आहे. सरकार या कायद्याचा उपयोग विरोधक, डाव्या संघटना आणि डाव्या संघटनांशी संबंधित लोकांना, सरकारच्या विरोधात बोलणाऱ्या सामान्य नागरिकांना तसेच पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्यांना अटक करून दडपशाही आणि बळाचा वापर करून त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल अशी भीती विविध संघटना आणि आम्हाला वाटत आहे. म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं हा कायदा त्वरित रद्द करण्यात यावा अशी मागणी करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे पिके, फळबागा, भाजीपाला व शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अतिवृष्टीमुळे राज्यातील व जिल्ह्यातील लाखो हेक्टर शेतीचं प्रचंड नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. शेतकऱ्यांचे एवढे प्रचंड नुकसान झालेले असतानाही शासकीय यंत्रणा शेतकऱ्यांना दिलासा देण्यास कमी पडत असल्याचं निदर्शनास येत आहे. या संदर्भात राज्यात व जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट पन्नास हजार रुपयांची मदत करण्यात यावी या मागणीसाठी देखील जोरदार निदर्शनं करण्यात आली.
जे महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी आणलेलं आहे त्याच्या विरोधात या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही आंदोलन करत आहोत. मुळामध्ये जनसुरक्षा कायदा हा सर्वांना घातक आहे. एकीकडे हुकुमशाहीकडं हुकुमशाहीची वाटचाल या कायद्याच्या माध्यमातून होत आहे. उद्याच्या दिवसाला कोणी आंदोलन केलं तर त्यांना अजामीनपात्र गुन्ह्यामध्ये दाखल करता दाखल केले जाईल, त्याला जामीन मिळणार नाही. त्याच पद्धतीनं कुणी कामगाराला काढायचं असलं तर त्या कामगाराला तात्काळ कुणीही काढू शकतं. मग तो कुठल्याही म्हणजे सरकारी नोकरीत असेल, खाजगी नोकरीत असेल, अशा पद्धतीनं कुठल्याही सेवेत असला तर त्याला काढण्याची मुभा या जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून आहे. कामगारांचे हक्क हे पूर्णपणे दबले जातील. कामगारांचे हक्क मारण्यासाठी हा कायदा आहे. या ठिकाणी धनदांडग्यांना, अदानी अंबानीला सुरक्षा देण्यासाठी या कायद्याचा उपयोग होऊ शकतो. या कायद्याचा उपयोग त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी होऊ शकतो, ओटचोरीसाठी होऊ शकतो. अशा माध्यमातून हा घातक कायदा आहे. या घातक कायद्याच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे आंदोलन केले जात आहे. या ठिकाणी निश्चितपणे हा कायदा जर रद्द झाला नाही तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन पुकारण्याची वेळ सर्व राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षांवर येईल, आघाडीवर येईल. या ठिकाणी आम्ही या शासनाला इशारा देतो का तात्काळ हा कायदा रद्द करा.
जनसुरक्षा कायदा हा विधानसभेमध्ये आणून भारतीय जनता पार्टीने पुन्हा इंग्रज राजवट लागू केल्याचा भास या महाराष्ट्रामध्ये निर्माण होतो आहे. त्याचं कारण असं आहे की जनसुरक्षा कायद्यामध्ये जी प्रोव्हिजन आहे ती अशी आहे की सरकारला वाटलं की एखादा समाजासाठी विघातक आहे, सरकारसाठी विघातक आहे, तर त्याच्यावरती कोणतंही कारण न देता त्याला उचलून ते जेलमध्ये टाकू शकता आणि तो अजामीनपात्र गुन्हा म्हणून त्यांनी नोंदवण्याचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे उद्या भविष्यामध्ये या सरकारच्या विरोधामध्ये असेल, समाजसेवक म्हणून, लोकसेवक म्हणून आम्ही सगळ्यांनी काम करताना असेल किंवा या महाराष्ट्रामध्ये काही विषयांच्यामध्ये परिवर्तन व्हावं असं वाटत असेल तर हे आंदोलन करायचं की नाही करायचं. उदाहरण द्यायचं झालं तर आजचं आंदोलन जे आहे, आम्ही आंदोलन केलं, हे सरकारला कदाचित आवडलं नाही तर सरकारी यंत्रणाचं बळ वापरून आम्हा सगळ्यांना ते अजामीनपात्र गुन्ह्यामध्ये जेलमध्ये टाकू शकता, त्याला जामीन देखील मिळणार नाही. अशा प्रकारचं अन्यायकारक वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचं भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्रपक्ष काम करत आहे.
यावेळी गोकुळ पिंगळे, छबू नागरे, मुन्नाभाई अन्सारी, अनिता दामले, विक्रांत डहाळे, अशोक पालदे, विजय मटाले, हनुमान मराडे, संजय गालफाडे, विशाल पगार, राजू जाधव, प्रवीण नागरे, सचिन आहेर, गणेश मोरे, निखिल भागवत, चेतन जगताप, संकेत पगारे, प्रतीक निर्मलकर, युजेर खान, अशोक बिडलान, अक्षय पाळदे, सोमनाथ आडके, संगीता गांगुर्डे, रुपाली काटे, समाधान शिंदे, कुणाल पाठक, योगेश लोखंडे, प्रकाश भोईर, रामा झनकर, सोमनाथ भोईर, मंगेश धांडे, त्र्यंबक पवार, गणेश खुडसे, संदीप बोरकुले, गणेश बाबर, सचिन उशीर आदींसह पदाधिकारी, नेते, महिला व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.